राखी पौर्णिमेसाठी कुठल्याही सणासाठी झटपट काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर या रव्याच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट बनतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात, लवकर सेट होतात आणि करायलाही फक्त 10 मिनटं लागतात. हे पहा, अगदी सुटसुटीत निघतात. चला तर पाहूया. हे अर्धी वाटी तूप आहे, 2 ते 3 चमचे तूप घेतलं तरीही चालेल आणि 2 चमचे बेसन घ्या. बेसननी या वड्या खूप छान होतात. रव्याच्या आपण वड्या करणार आहोत, पण थोडंसं 1-2 चमचे बेसन टाकायचं, तुपामध्ये छान परतून घ्यायचं. हे पहा, मस्त असं फेस येईपर्यंत. एक वाटीभर मी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे आणि याला छान परतून घ्या. याला खूप जास्त जसं आपण शिऱ्याचा रवा भाजतो त्याप्रमाणे लालसर नाही करायचा. एक 5 मिनिटामध्ये असं लगेचच फुलतो हा रवा. आता ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे मी सुकं खोबरं टाकलं आहे. तुम्ही हवं तर मिल्क पावडरही टाकू शकता, अजून छान चव लागते त्याची. एक 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकलं तरीही चालेल. आणि याला आता छान भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत रवा छान फुलतो त्याप्रकारे. हे पाहू शकता, रवा दुप्पटसारखा फुलून आला आहे. आता हे रवा काढून साईडला ठेवा. याला पूर्ण थंड करायची गरज नाही, रव्याला तसाच गरमच राहायला हवा जोपर्यंत आपली चासणी तयार होत नाही तोपर्यंत. जितका मी रवा घेतला एक वाटी तितकंच साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. याला खूप ताराची चासणी नाही करायची, जसं आपण 1 तारी किंवा 2 तारी करतो तशी चासणी नाही करायची आहे. पूर्ण साखर पाण्यामध्ये मेल्ट झाल्यानंतर एक 2 मिनटं ठेवले. हे पहा, 1 चमचा विलायची पावडर आणि जो आपण रव्याचं मिश्रण भाजून ठेवलं होतं ते घालून घेऊया याच्यामध्ये. आता एकसारखं याला मिक्स करत राहायचं जेणेकरून गाठी नाही होणार. हे पहा, लगेचच पटकन शिजते, करायलाही वेळ नाही लागत आणि संपतातही लवकर, कारण खूप टेस्टी होतात. हे पहा, घट्टसर झालं आहे, एवढं शिजवायचं आहे जेणेकरून चमच्यामधून खाली पडायला त्याला वेळ लागेल. आता गॅस बंद करून कुठल्याही एका प्लेटला किंवा ट्रेला तूप लावून घ्या आणि त्याच्यामध्ये आपण हे वड्या सेट करायला ठेवूया. ह्या अशाही फॅनखाली लवकर सुकतात. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, एक 5 मिनटं थंड झाल्यानंतर पटापट निघतात. एखाद्या चमच्याला तूप लावून घ्या किंवा या प्रकारचा स्पॅटुला असेल त्यांनाही एकसारखं इवन पसरून घ्या, म्हणजे एकाच शेपच्या संपूर्ण आपल्या वड्या तयार होतील. थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे, कारण पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या कट होणार नाहीत. हलकं गार झाल्यानंतर आपण कट करून घेऊया. याच्यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता.
मी बदाम लावलेत, हे दिसायलाही छान दिसतात. आता याला परत एक 5 मिनटं सेट करायला ठेवूया. पूर्ण सेट झालेलं नाही आहेत. एक 5 मिनटानंतर हे पहा, अगदी आरामात निघतात. आणि पटकन काही बनवायचं असेल तर या रव्याच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण वड्या अशाच निघतात. खूप जर रवा कडक झाला तर थोडंसं गरम पाणी टाकून परत शिजवून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट अशा वड्या तयार होतात, बिलकुल न चुकता. Thank you.